तर अं, शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज अ, दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार अ, सोमवार. आज आपण अ, अकलूजचा कालवड बाजार पाहणार आहोत. मित्रांनो, या बाजारात आज पंच्याहत्तरला दोन कालवडांची जोडीची विक्री झाली. ती विक्रीचा आपण व्हिडिओ बनवला मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व कालवडे आपल्या कव्हर होतील, आपल्याला पाहायला मिळतील कमी जास्त रेटच्या. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनल नवीन असतात चॅनलला सबस्क्राईब.
उद्योग
तर अं, मित्रांनो कालवड बघा, ही किती महिन्याचं आहे?
तेच माहिती आहे आपल्याला
सात महिन्याचा.
सात महिन्याचं. सात महिन्याचं कालवड आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली?
पस्तीस हजार सांगा.
पस्तीस हजार सांगायला.
सांगायला.
द्यायचं कुठपर्यंत?
तीस पर्यंत देऊ का?
तीस पर्यंत द्यायचं असं सांगतात मालक. पंचवीस पर्यंत नाही का होणार?
होईल की कमी जास्त इकडं तिकडं करून.
कमी जास्त होईल असं सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
विकास खंडाळे.
नंबर काय?
शहाऐंशी डबल झिरो ब्याण्णव चौदा झिरो.
गाव?
खंडाळे.
खंडाळीचे मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर वासुर यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो पाड्या बघा, ही किती किती महिन्याचे आहेत?
ही आठ नऊ आठ नऊ महिने.
आठ नऊ महिन्याच्या. आठ नऊ महिन्याच्या मित्रांनो पाड्या आहेत दोन्ही पण. अं, काय किमती होतील यांच्या?
त्याचं सांगतो पंचेचाळीस, त्याचं पस्तीस.
पंचेचाळीस, त्याचं पस्तीस. फायनल काय होतील?
फायनल ह्याचं पस्तीस होईल, त्याचं सव्वीस सत्तावीस होईल.
ह्याचं पस्तीस आणि त्याचं सव्वीस सत्तावीस. मित्रांनो ह्याचं पस्तीस हजार म्हणतात मालक आणि क्वालिटी होईल.
होईल किंमत.
तर घ्यायचं असेल तर मालकाला संपर्क करू शकता. अकलूज बाजारामध्ये असे कालवाडा आलेत आज. आपलं नाव काय?
संतोष सतीश डुबल.
नंबर काय?
नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणनव्वद पंचेचाळीस.
नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणनव्वद पंचेचाळीस. मित्रांनो आठ नऊ महिन्याच्या पाड्या आहेत ही. जर दोन्ही पण घ्यायचे असतील तर अवश्य यांना संपर्क करू शकतो. चांगले आहेत मित्रांनो क्वालिटीला ती. कुठल्या गावची आहे ती?
ही तामशेतवाडी.
तामशेदवाडी. तामशेदवाडीचे मित्रांनो पाड्या आहेत त्या. तर मित्रांनो वासरं बघा ही किती महिन्याचं ही वासरू?
कोणचं?
ही एक नंबरचं.
हे एक पंधरा महिने, अठरा महिने, अठरा महिने, दोन वर्ष आसपास.
हा पंधरा महिने अठरा महिने तीन वर. तर मित्रांनो गाभण आहे ही,
लागवड मापात आलाय आपण.
लागवडाच्या मापात आलंय. तर मित्रांनो घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क. चांगली वासरं आहेत एक नंबरची. काय किंमत सांगता येईल?
त्याची पन्नास हजार,
पन्नास हजार. कुठपर्यंत सुटेल?
पंचेचाळीस चाळीसच्या आसपास होईल.
पंचेचाळीस चाळीसच्या आसपास रेंजमध्ये होईल. ही किती महिन्याचं?
कुठलं ते तेच रेंज, हा रेंज एकच लावाच्या मापती पस्तीस तीस पस्तीस तीस हजार माप तीसच्या पुढेच.
ही तीच अं, सगळं लावाच्याच मापचे. काय किमती होतील ह्यांच्या तरी? तीसच्या पुढंच. तीसच्या पुढंच वस्त्र आहेत प्युअर प्युअर याच्यामध्ये वस्त्र आहेत मित्रांनो, चांगली क्वालिटीची, सगळी लावायच्या मापाचे चांगली वस्त्र आहेत मित्रांनो.
प्युअर एच डीमार्ट. हो, सगळे सगळे.
जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. ही बारकी ती का?
हा, हे बी दोन तीन वेळा लागून एकले मागते.
ही किती मै? होय,
पंचवीस हजार सव्वीस हजार भावात असेल.
पंचवीस हजाराच्या भावातली मित्रांनो, पंचवीस हजाराच्या भावातली वस्त्र आहे ती. आपलं नाव काय?
अमरतानाचे वायकर.
नंबर काय?
नव्वद अकरा एक्केचाळीस सत्याहत्तर एकोणनव्वद.
गाव?
अकलूज.
अकलूज. अकलूजचे मित्रांनो, जर आपल्याला अशा प्रकारचे वस्त्र घ्यायचे असेल तर अवश्य ह्यांना संपर्क करू शकता. चांगल्या त्यांच्याकडे वस्त्र असतात. तर मित्रांनो, अकलूज कालवड बाजारामध्ये आज या दोन कालवडांची विक्री झाली. दादा, किती दिल्या?
हे दिल्या बघा पंच्याहत्तर हजारला.
पंच्याहत्तर हजार जोडा.
हां,
किती महिन्याचे?
ही लावाई मापत असेल मग एक वर्ष वर्ष असतात.
वर्ष वर्षाच्या वर्षा वर्षाच्या कालवडी मित्रांनो, पाड्या चांगल्या क्वालिटीचे.
हम्म.
पंच्याहत्तर हजाराला आज व्यवहार झाला अकलूज बाजारामध्ये. कुणी घेतल्या? कुठले शेतकऱ्यांनी घेतले?
ठीक आहे, समोरच पिशवाडीचे.
कुठले ते? पिशेवाडी. पिशेवाडीच्या शेतकऱ्यांनी असे कालवड घेतले मित्रांनो, पंच्याहत्तर हजाराला जोडी घेतली. दादा, ही पण आपल्याकडे आहे का?
हो, आपल्याकडे.
किती महिन्याचं आहे वासरू?
हे ही वर्ष आसपास आजच आहे, दोन दाताची.
वर्षाचं. आदत आहे मित्रांनो, दोन पलीकडे आदत आहे आणि दोन दात.
हां,
वर्ष वर्षाचे मित्रांनो कालवड. काय किमती सांगितल्या यांच्या?
त्यांचे सांगायला त्याचं पंचावन्न हजार आहे, त्याचं पस्तीस हजार आहे.
पस्तीस हजार आणि पलीकडलं पंचावन्न हजार. मित्रांनो, जर आपल्याला अशा प्रकारची वस्त्र घ्यायची असतील तर अवश्य अकलूज कालवड बाजारामध्ये भेट द्या. चांगल्या प्रकारचे वस्त्र आले मित्रांनो. हे पंच्याहत्तरला जोडा दिला आज.
माझ्या बी दारात आणून नका, यांच्या दारात आणून बांध.
आपलं नाव नंबर सांगा की.
नाव किरण रेनके, सत्याहत्तर पंचवीस शहाण्णव नव्वद नव्वद,
नंबर? अकलाई dairy farm.
Aklai dairy farm.
तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारचे वस्त्र घ्यायचे असेल तर अवश्य यांच्या फार्मला भेट द्या. तर मित्रांनो, कालवड पहा ही. किती महिन्याचं ही?
एक वर्ष.
एक वर्षाचं. दात लावलंय का?
आदत आहे.
आदत. मित्रांनो, आदत कालवड आहे ही. काय किंमत होईल याची? सत्तर हजार. किती द्यायचं फायनल
त्या व्यवहाराला आले ना त्या हिशोबाने द्यायचं.
व्यवहाराला आल्या? हे पलीकडे किती महिन्याचं?
ते पण तेवढंच आहे.
वर्षाचंच. ही पण आदतच आहे.
आदत आहे.
आदतच पाडायचं मित्रांनो. सगळ्या काळ्या भांड्या बुंड्या इथ्या चांगल्या क्वालिटीच्या इथ्या. काय किंमत होईल याची?
पासष्ट आहे.
पासष्ट हजार. किमतीलाच सांगता, फाय कमी नाही काय?
जात गोत ब्रेड आहे ना, ते जातीला
जातील चांगली आहे त्या जातीला मित्रांनो, चांगले वस्त्र आहे ती. पलीकडे किती महिने?
ती माझं.
ठीक का?
बोला, कोणचं पडतंय?
सगळी चांगली आहे ती की आता का किमतीलाही सांगताय?
किमती कसं आहे माहित आहे का?
हां,
ब्रँडचे वासर असल्यावर किमतीला ब्रँडच यावं लागतंय.
ब्रँडच.
हा,
चालतं. कुठली वासरं आहे सगळी?
हे खेड्यातले फिरून घेतलेला माल आहे.
खेड्यातला ए बेसमध्ये.
एबीएस एबीएस मध्ये हे वासरू आहे तीन महिन्यात गाभण.
तीन महिन्याचं गाभण.
हा,
तीन महिन्याचं गाभण आहे वासरू मित्रांनो. काय किंमत म्हणला ह्याची?
हे सांगायला पासष्ट हजार रुपये, देऊ की पन्नास पर्यंत देऊ.
सांगाय. द्यायचं किती? पन्नासपर्यंत द्यायचं.
हा
अं, पन्नासपर्यंत द्यायचं मित्रांनो. वासरू गाभण आहे. चेक करून का?
हा, चेक करून चेक करून गाभण निघलं तर ठेवायचं, नाही तर माघारी आणून घालवायचं.
चेक करून. हां, पलीकडलं
पलीकडलं लावलेलं आहे.
लावलेलं आहे का?
हा, हे जे पिशवी कोटा चेक करून आहे.
किती दिवस झाले लावून?
हे दीड महिना झाले लावलेला आहे, पण लावलेलं काय नाही, पण पिशवी चेक करून.
दीड महिना झालेला आहे. पिशवी चेक करून.
हा, हे ज्युपिटर आहे, ज्युपिटर.
काय किंमत ही? ज्युपिटर.
हा, हे जे सांगायला एकसष्ट हजार रुपये.
काय किंमत होती? एकसष्ट. मित्रांनो, एकसष्ट हजाराचं वासरू ही. जर घ्यायचं असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करू शकता.
आजच बच्चा आहे.
आपलं नाव काय?
योगेश भोसले.
नंबर काय?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठरा डबल झिरो त्रेपन्न
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठरा डबल झिरो त्रेपन्न.
अठरा डबल झिरो त्रेपन्न.
गाव कुठलं?
आपलं.
अकलूजचे. मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर वासरू अवश्य यांना संपर्क करा.